संबंध असल्याचं देखील व्हिडिओ आहे, त्याचे फोटो पण आहेत.
व्हिडिओ आहेत, फोटो आहेत. हे आता नवीन जे आहेत हे असे अनेक लोक जे आहेत हे फक्त परळी मतदारसंघातच नाही, यांनी असे ते महाकालचं हे लावणारे जे आहेत ते गावोगावी बीड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी अशा प्रकारची मुलं तयार केली. आणि मग हे कालचं जे प्रकरण आहे दिवट्यांचं, तो त्यातलाच एक प्रकार या ठिकाणी झालेला आहे. ते त्यांचेच समर्थक आहे, त्यांनी नाकारू शकत नाहीत कारण त्यांचे फोटो वगैरे व्हायरल झालेले आहे.
म्हणजे बी टीम अजूनही ऍक्टिव्हेट असल्याचं देखील म्हटलं जाईल.
हो, ॲक्टिवेट आहेत ना, हे एवढ्या लवकरात लवकर कशा संपणार? एक Santosh Deshmukh आंचा तर बळी घेतलाच, परंतु हा सुद्धा काल पार्ट टू होता होताच वाचलाय ना. काय झालं म्हणजे काय राहिलंय आता? ते त्या लेकराच्या अंगावरती कुठंतरी जागा शिल्लक आहे का? किती मारले आणि किती चुकीच्या पद्धतीने. आणि दहा दहा पंधरा पंधरा लोक जर एका मुलाला मारत असतील, त्या मुलाचं वय तरी किती काय? काल त्याच्या वडिलांशी बोललो मी, तर धाय मोकलून त्या ठिकाणी रडत होते. धनंजय गुंदेकरांनी त्यांनी माझं बोलणं करून दिलं होतं.